महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवती महादेवी महासुरी महारात्रि मोहरात्रि च दारुणा त्वं ईश्वरी ईश्वरी त्वं हि संबुद्धिर्बोधलक्षणा. ಹಸ್ತವು ಬಿಲ್ವ ಬಾಣ ಬಿಡಿದಳು, ದುಷ್ಟಾಸುರನ ಕೆಡವಿ ಕೊಂದಳು, ದುಷ್ಟಾಸುರನ ಕೆಡವಿ ಕೊಂದಳು. ದೇವಿ ಬಂದಳೆ ಮಹಾಕಾಳಿ ಬಂದಳೆ, ದೇವಿ ಬಂದಳೆ ಚೆಲುವಿ ಬಂದಳೆ, ಬಂದಳು ತನ್ನ ಮಗನ ಎತ್ತಿದಳು. ದೇವಿ ಬಂದಳೆ ಕಾಳಿ ಬಂದಳೆ, ಚವರಿ ರಾಹುಟಿ ಹಾಕಿದಿ ಬಂದಳೆ.
ಮಾರುತಮಶಿ ಆಶಿ ಆಹಿನಂ ಮನೋಜಮ ಸಮಿತಿ ಮನೋಜಮ ಸಮಿತಿ ಮನೋಜಮ ಸಮಿತಿ.
सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी यंदाही या सोन सोन्नल ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर पुण्यनगरीमधील Solapur म पश्चिम मंगळवार पेठेतील आमचे स्वगृही श्री मठपती निवास येथे श्री श्रावण शुद्ध श्रिया षष्ठी दिवशी गौरीपूजन होत आहे. या गौरीपूजनच्या दिवशी प्रथमतः सकाळी रुद्राभिषेक, वरदशंकर पूजन व सर्व का महिला मंडळाकडून देवाची दे देवी दे देवी स्तुती व रुद्रपारायण वगैरे आज रोजी संपन्न झालं आहे. तसेच आज संध्याकाळी शिवगंगा भजनी मंडळामधील भजनी मंडळातील सर्व महिला महिला पदाधिकाऱ्यांनी भजन भजन गाऊन व संध्याकाळी आठ ते दहा दहा दर आठ ते नऊ दरम्यान गौरी विसर्जन कार्य आम्ही श्री कुंभारेस येथील किरीटेश्वर मठात श्री आमच्या मंगळवारपेठेतील प्रथमतः आमचे श्री मठपती, आणखीन एक मठपती व श्री सराफकट्ट्यातील बाळासाहेब शेटे यांचे तीन गौरी आम्ही एकत्रित मिर मिरवणुकीने श्री किरीटेश्वर मठात आज संध्याकाळी सांगता करत आहेत.
ನಮಸ್ಕಾರ. ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ ಜೈ. ನಾವು ಜಯಮಾತ ರುದ್ರಮಂಡಳ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಬಾಳಿವೆಸಲಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷ ಆಯಿತು ನಾವು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ.
ನಾವು ಮೊದಲು ಸುಮಾರು ಸುಮಾರು ಒಂದು ಇಪ್ಪ ಐವತ್ತು ಜನ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ರುದ್ರ ಕಲಿಸಿದೆವು. ಕಲಿಸಿ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು ಈಗ ಹದ್ ಹತ್ತು ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ಆ, ಶಿವರಾತ್ರಿಲಿ ಲಿಂಗ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೋತಿದ್ದೆವು. ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಕಾಲಾಂತರದಿಂದ ಅದು ಕಡಿಮೆ ಆಗಿದೆ. ಬ್ರಾಹ್ಮಣ ಇವರು ಗುರುಗಳು ಸಿಕ್ಕಿ ನಮಗೆ ಸಪ್ತಶತಿ, ದುರ್ಗಾ ಸಪ್ತಶತಿ ಕಲಿಸಿದ್ರು. ಈಗ ಇವತ್ತು ನಾವೀಗ ಓದಿದ್ದು ಅಂದರೆ ಇದರಲ್ಲಿ ದೇವಿ ಮಹಾತ್ಮೆಯಲ್ಲಿ ನಾಲ್ಕು ಸ್ತುತಿಗಳು ಬರುತ್ತೆ. ದೇ- ದೇವ ಬ್ರಹ್ಮಸ್ತುತಿ, ಶಕ್ರಾದಿಕ ಸ್ತುತಿ, ದೇವಸ್ತುತಿ ಮತ್ತು ನಾರಾಯಣ ಸ್ತುತಿ ಅಂತ. ಆ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರ ಪಾಠನ ಮಾಡಿದೆವು. ಆ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರ ಪಾಠ ಅಂದರೆ ಪೂರ್ಣ ನಾವು ಸ- ದುರ್ಗಾ ಸಪ್ತಶತಿ ಪ- ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋಷ್ಟೇ ಅದರದ್ದು ಶಕ್ತಿ ಇದೆ. ಈ ದಿನ ಮಠಪತಿಯವ್ರ ಮನೇಲಿ ನಾವು ನಾವು ಆ ದಿನ ಈ ದಿನ ಅದ್ರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.